राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री शिंदे आणि ajit pawarांनी कारभार सुरू केला. पण मंत्रिमंडळाचं काय हा प्रश्न अजूनही कायम आहे, कारण अजूनही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाहीये. निवडून आलेल्या आमदारांमध्ये कुणाला मंत्रिपद मिळणार याचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. शिंदे सरकारमध्ये असलेल्यांना यावेळी डच्चू मिळणार की संधी याचीही चर्चा सुरू आहे. नेमकं काय सुरू आहे पाहूया या व्हिडिओतून. महायुतीचं सरकार आता devendra fadnavis यांच्या नेतृत्वात राज्याचा कारभार हाकणार आहे. पण यात कोणत्या आमदाराला, कोणत्या माजी मंत्र्यांना संधी द्यायची हा मोठा पेच आहे. भाजपसह महायुतीतल्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांसमोर कुणाला संधी द्यायची आणि कुणाला नाकारायची हा प्रश्न आहे. यात दिग्गजांना धक्का दिला जाऊ शकतो तर नव्यांना संधी मिळू शकते असंही बोललं जातंय. यात भाजपसह शिंदेंच्या शिवसेनेचा आणि ajit pawarांच्या राष्ट्रवादीतल्या काही नेत्यांचा समावेश असू शकतो. महाविकास आघाडीला हरवत महायुती मोठ्या संख्येनं सत्तेत आली, पण त्यामुळे इच्छुकांची संख्याही वाढल्याचं दिसतंय. महायुतीतल्या प्रत्येक पक्षात इच्छुकांची मोठी गर्दी आहे. शिंदे सरकारमध्ये 29 कॅबिनेट मंत्री होते आणि ते त्या त्या पक्षाचे हेवीवेट नेते होते. त्या सगळ्यांनाच आताच्या मंत्रिमंडळात संधी दिली जाणार नाहीये. प्रत्येक पक्षातले 3 ते 4 मंत्री हे फडणवीस सरकारमध्ये नसतील असं मानलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिंदे सरकारमध्ये मंत्री असलेल्यांपैकी तिन्ही पक्षाच्या 10 ते 12 जणांना डच्चू दिला जाऊ शकतो. जुन्या मंत्र्यांच्या कामगिरीचं मूल्यमापन करून त्यांच्याबाबत निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याआधीच म्हटलंय. सोबतच कामगिरी चांगली असली तरी विभागीय संतुलन साधताना वेगळा निर्णय घेतला जाऊ शकतो असे संकेतही फडणवीसांनी दिलेत. याचा अर्थ असाही लावला जातोय की एखाद्या मंत्र्याची कामगिरी चांगली असेल तरी विभागीय सामाजिक संतुलन साधण्यासाठी त्या मंत्र्यांना वगळण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. पण मग फडणवीस सरकार मंत्रिमंडळासाठी कोणते निकष लावणार आहेत पाहूया. सरकारमध्ये खात्यांचा भार सांभाळण्याचं शिवधनुष्य पेलण्याआधी आमदार मंत्र्यांना आपली सक्षमता दाखवून द्यावी लागणार आहे. devendra fadnavis हे अत्यंत सक्षम मुख्यमंत्री मानले जातात, त्यामुळे त्यांना सोबतची टीमही तितकीच सक्षम हवी आहे आणि त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. 2014 मध्येही फडणवीस मुख्यमंत्री होते, पण त्यावेळी मंत्रिपद देताना फारसे निकष नव्हते. यंदा मात्र महत्त्वाचे निकष असणार आहेत, त्यावरच आमदारांना आणि माजी मंत्र्यांना पुन्हा संधी मिळणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रालयातल्या सचिवांची बैठक सोमवारी घेतली. पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि गतिशीलता या आधारेच आपलं सरकार चालेल असं ते म्हणाले. सचिवांकडून अशा कारभाराची अपेक्षा करताना फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात या 3 निकषांना अनुरूप असेच जास्तीत जास्त मंत्री असतील अशी शक्यता आहे. त्याचवेळी वादग्रस्त पार्श्वभूमी असलेल्यांना मंत्रिमंडळात घेतलं जाणार नाहीये अशीही चर्चा जोरदार सुरू आहे. यासोबत आणखी कोणते महत्त्वाचे निकष आहेत तेही पाहूया. विभागीय संतुलनानुसार संधी दिली जाईल. मराठा, बहुजन, मागासवर्गीयांना संधी दिली जाईल. तसंच महायुतीला घवघवीत यश मिळवून देणाऱ्या जिल्ह्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे.
या निकषांनुसार मंत्रिपदं दिली जाणार आहेत. केवळ भाजपचा विचार केला तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्री झाले तर नवीन अध्यक्षपद कुणाला हा प्रश्न असणार आहे. मंत्रिपदाची संधी देता आली नाही अशा पण फडणवीस यांच्याशी चांगले संबंध असलेल्या नेत्यांना प्रदेशाध्यक्षपद दिलं जाऊ शकतं. विधानसभेचे अध्यक्षपद राहुल नार्वेकर यांना दिलं गेलंय, पण त्यामुळं आपल्याला मंत्रिपदापासून वंचित ठेवण्यासाठी विधानसभा अध्यक्ष करतात की काय अशी धाकधूक असलेल्या दोन ज्येष्ठ नेत्यांना मात्र दिलासा मिळालाय. महत्त्वाची बाब म्हणजे किमान 12 जिल्हे असे आहेत की जिथं महायुतीचे 3 ज्येष्ठ आमदार मंत्रिपदासाठीचे दावेदार आहेत. अशा वेळी या इच्छुकांमधून एकाला संधी देताना कसरत होणार आहे. 3 पैकी दोघांना किंवा किमान एकाला तरी संधी नाकारली जाईल अशी शक्यता आहे. eknath shinde यांनी हो नाही म्हणत अखेर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं असलं तरी त्यांच्या कोणत्या आमदार मंत्र्यांना संधी मिळणार हा मुद्दा कळीचा ठरणार आहे. याचं कारण शिंदेंच्या शिवसेनेत अनेक जण दावेदार आहेत. शिंदे सेनेला 12 मंत्रिपदं दिली जातील अशी ही माहिती समोर आली आहे. गेल्या वेळी मंत्री असलेले आणि मंत्रिपदाची संधी न मिळालेले असे किमान 20 जण मंत्रिपदासाठी प्रबळ दावेदार आहेत अशी माहिती समोर आली आहे. गृह किंवा नगरविकास अशी दोन्ही खाती शिंदे सेनेला दिली जाणार नाहीत अशी चर्चा आता जोरात आहे. त्यांना महसूल खातं दिलं जाऊ शकतं. त्यामुळे शिंदे सेनेत अस्वस्थता असल्याचंही बोललं जात आहे. हे सगळं असलं तरी लवकरात लवकर मंत्रिमंडळ विस्तार आणि नवनिर्वाचित मंत्र्यांचा शपथविधी होणं गरजेचं आहे. या संदर्भातला निर्णय दिल्ली दरबारी होणार असण्याची शक्यता आहे. त्यासाठी भाजप मंत्र्यांची यादी घेऊन फडणवीस दिल्लीला रवाना झालेत. फडणवीस यांनी भाजपच्या मंत्र्यांची यादी जवळपास अंतिम केली आहे, तर महायुतीतल्या इतर दोन पक्षांचा निर्णयही दिल्लीत अंतिम होऊ शकतो. त्यासाठी eknath shinde आणि ajit pawarही दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ विस्तारासंबंधी इतरही बातम्या तुम्ही lokmat.com वर पाहू शकता. या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं, कोणत्या आमदारांना मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं याबाबत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.